जीवघेण्या मांजामुळे अनेकांच्या जीवितात धोका निर्माण होतो यात मुले पशु पक्षी वाहनधारक पाचारी आदींच्या जीवावरही बेतते त्यामुळे मांजा विक्री आणि खरेदीवर कडक निर्बंध घालण्यात आले आहेत मात्र नगरमधल्या दोघांनी आपल्या घरातूनच मांजा विक्री केल्याने त्यांच्यावर कोतवाली पोलिसांनी कारवाई केली आहे सुमित मनीष लोढा आणि शुभम किशोर फुलसौंदर अशी कारवाई केलेल्या यांची नावे आहेत या दोघांकडून मिळून सव्वीस हजारांचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला याबाबत कोतवाली पोलिसांनी गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक इसम त्यांच्या राहत्या घरातून चायना नायलॉन मांजाची विक्री करत असून तो आता गेल्यास सापडेल ही माहिती पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांना देण्यात आली त्यांनी तात्काळ छापा टाकून कारवाईचे आदेश दिले या कारवाईत आरोपी सुमित लोढा याच्याकडून सात हजार पाचशे रुपये किमतीचे पंधरा विविध रंगाचे लायलॉन बंडल सात हजार रुपये किमतीचे सात नायलॉन मांजा गुंडाळलेले चक्री आणि तीन हजार रुपये किमतीची मांजा गुंडाळण्यासाठी वापरण्यात आलेली इलेक्ट्रिक मोटर असा एकूण सतरा रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून शुभम कुलसौंद दुकानदार याच्याकडून चार हजार सहाशे रुपये किमतीचे मांजा असलेले सात बंडल आणि मांजा गुंडाळण्यासाठी असलेली चार हजार किमतीची इलेक्ट्रिक मोटर असा एकूण आठ हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय दोघांवर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव पोलीस उपनिरीक्षक गजेंद्र इंगळे पोलीस अंमलदार तन्वीर शेख योगेश भिंगार दिवे अविनाश वाघ एपी नामदार शाहिद शेख रवींद्र टकले सलीम शेख अमोल गाडे संदीप थोरात सुजय हिवाळे सोमनाथ राऊत प्रमोद लहारे प्रशांत लोळगे कल्पना आरवडे परमासागर यांच्या पथकाने केले आहेत